शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. राज्यात वादळी पावसाचं सत्र दिनांक 31 ऑक्टोंबरपर्यंत चालूच राहणार आहे. तर उद्या दिनांक 27 ऑक्टोंबर रोजी इकडे दक्षिण महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये एक बहुतेक ठिकाणी दुपारनंतर व रात्री मध्यम ते जोरदार सरी होईल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होईल. त्यानंतर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या पश्चिमेला एक बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी होईल. त्यानंतर बीडमध्ये सुद्धा एक बहुतेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होईल. मराठवाड्यातील धाराशिवमध्ये सुद्धा एक बहुतेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होईल. त्यानंतर लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये एक ढगाळ वातावरण राहील आणि किंचित ठिकाणी थोडे शितोळे होईल. त्यानंतर इकडे विदर्भामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील व कुठंतरी एखाद्या ठिकाणी किंचित थोडे शितोळे होईल उद्या दिनांक 27 ऑक्टोंबर रोजी. त्यानंतर दिनांक 28 ऑक्टोंबर ते दिनांक 31 ऑक्टोंबर या कालावधीमध्ये सध्या जे काही बंगालच्या समुद्रावरती एक चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे, तर ह्या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे दिनांक 28 ते दिनांक 31 ऑक्टोंबरपर्यंत राज्यामध्ये एक पूर्व विदर्भ आणि मराठवाडा तसेच पश्चिम विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये एक मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि ह्या चक्रीवादळ जी वाटचाल आहे तरी अशी राहणार आहे. हे चक्रीवादळ दिनांक 28 ऑक्टोंबर रोजी इथे आंध्रा किनारपट्टी आणि ओडिसा किनारपट्टी इथे येणार आहे आणि संध्याकाळपर्यंत हे असं वरती छत्तीसगड आणि पूर्व विदर्भ असं पूर्व विदर्भातील गडचिरोली, गोंदिया, भंडारा असं वरती सरकणार आहे आणि त्यानंतर हे झारखंड तिकडे बिहारकड जाणार आहे दिनांक 29, 30, 31 ऑक्टोंबरपर्यंत. तर त्याच्या प्रभावामुळेच राज्यातील 28 ऑक्टोंबर ते दिनांक 31 ऑक्टोंबरपर्यंत या जिल्ह्यामध्ये होणार आहे मध्यम ते जोरदार पाऊस. त्यामध्ये सर्वाधिक जास्त जोर इकडे पूर्व विदर्भातील गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये राहणार आहे. म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये एक मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे दिनांक 28 ऑक्टोंबर, 29 ऑक्टोंबर आणि 30 ऑक्टोंबर तसेच 31 ऑक्टोंबर. तर यामध्ये 28 ऑक्टोंबर रोजी काहीसा जोर कमी राहील, मात्र 29 आणि 30 ऑक्टोंबर रोजी पावसाचा जोर जास्त राहील. 31 ऑक्टोंबर रोजीसुद्धा कमी होईल. त्यानंतर इकडे पश्चिम विदर्भातील यवतमाळ तसेच अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा दिनांक 28 ते 30 ऑक्टोंबर म्हणजे 29 आणि 30 ऑक्टोंबर, 29 आणि 30 ऑक्टोंबर या जिल्ह्यामध्ये एक बहुतेक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इकडे पूर्व विदर्भातीलच वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक बहुतेक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे 28, 29 आणि 30 ऑक्टोंबर रोजी या 3 दिवसामध्ये. त्यानंतर मराठवाड्यातील सगळ्या जिल्ह्यामध्ये दिनांक 28, 29, 30 ऑक्टोंबर हे 3 दिवस पुन्हा पावसामध्ये वाढ झालेली आहे. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या सगळ्या जिल्ह्यामध्ये अधूनमधून हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दिनांक 28 ते 30 ऑक्टोंबर, 31 ऑक्टोंबरला पावसाची शक्यता नाही. त्यानंतर इकडे दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, खाली कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक बहुतेक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे 28 ते 30 ऑक्टोंबर या कालावधीमध्ये. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक बहुतेक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीमधल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये अधूनमधून हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण प्रत्येक अंदाजामध्ये सांगत आलोय की ज्या शेतकरी बांधवांची हरभरा पेरणी बाकी असेल त्यांनी आपली हरभरा पेरणी 1 नोव्हेंबरपर्यंत थांबवावी. त्यानंतर दिनांक 2 नोव्हेंबरपासून आपण हरभरा या पिकाची पेरणी करू शकता. पुढे पावसाची शक्यता नाही. फक्त 1 नोव्हेंबर, 2 नोव्हेंबर, 3 नोव्हेंबर एक ढगाळ वातावरण राहील. आणि थंडीचा जर विचार केला तर थंडी आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये 1 नोव्हेंबरपासूनच सुरुवात झालेली दिसेल. मात्र ती थंडी खाली दक्षिणेकडे पोहोचायला एक 5 नोव्हेंबरपर्यंत वाट पाहावी लागेल. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.